प्रथमतः तर संयोजकांचे आभार मानते की त्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. सर्वात आधी तेहतीस कोटी देवांच्याही आधी महाराष्ट्रात फडकवणाऱ्या सिंहाला ला-, करोडो तोफांचा आणि लाखो मनांचा, महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक मरा-, मराठी मोकळ्या श्वासाचा मानाचा मुजरा, ज्यांचे नाव घेतात अभिमानाने फुलते छाती, महाराष्ट्राचे दैवत राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते शिवस्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते शिवस्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युग महायुग पुरुषाने या महाराष्ट्राची माती, या महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला, तलवारीचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची कीर्ती, मूर्ती राजे शिवछत्रपती, मूर्ती राजे शिवछत्रपती. विजयसारखी तलवार चालवली, विजयसारखी तलवार चालवली, निधड्या छातीने अख्खा महाराष्ट्र हलविला, निधड्या छातीने अख्खा महाराष्ट्र हलविला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडला व अफजल खानाने अफजल खानाचा कोथळा फाडला आणि असा छत्रपती शिवबा राजा मर्द मराठा राजा होऊन गेला. शिवजन्मापूर्वी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात थैमान गाजवत होत्या. आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, कुतुबशाही अशा अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात थैमान माजवून गेल्या. परंतु अशा या वेळी महाराष्ट्रात हवा होता एक झगझगता झंकार, एक पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना, सह्याद्रीच्या कुशीतून एक सूर्य जन्माला आला. मा-, मा जिजाऊच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या सिंहाचा जन्म झाला. जणू महाराष्ट्रात चाचपडणाऱ्या महाराष्ट्रावर प्रकाशाची किरणे पसरू लागली. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. शिवरायांपूर्वीही अनेक राजे या महाराष्ट्रात होऊन गेले आणि शिवरायांनंतरही कित्येक राजे या महाराष्ट्रात होऊन गेले, परंतु रयतेच्या मनात आणि इतिहासाच्या पानात एकमेव आदर्श राजा तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याचं कारण म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्वराज्यावर असणारं प्रेम, निष्ठा, त्यांचे पराक्रम, शौर्य, धैर्य, कीर्ती, महाराजांचे निष्कलंक चारित्र्य, यामुळे महाराजांना आज देखील छत्रपती शिवाजी महाराज की जय असंच म्हटलं जातं. एको सॉरी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला.